श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी गुढीपाडव्याच्या रात्री गुपचूपपणे कोणालाही काहीही न सांगता एके ठिकाणी फक्त एक लवंग आपल्याला ठेवायची आहे. वर्षभर आपल्या घरामध्ये पैसा जो आहे तर तो येतच राहील आणि आपल्या धनसंपत्तीमध्ये यामुळे वाढच होणार आहे. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. अतिशय शुभ मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडवा, म्हणूनच आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे. गुढीपाडवा योगायोगाने मंगळवारीच आलेला आहे आणि त्यामुळे हा जर उपाय तुम्ही केला तर माता लक्ष्मीची कृपा जी आहे तर ते आपल्याला प्राप्त होणार आहे. मंगळवार शुक्रवार हे जे दिवस आहेत तर ते माता लक्ष्मीला समर्पित असतात. तर या उपायासाठी आपल्याला फक्त एक लवंग लागणार आहे आणि थोडासा वेळ लागणार आहे. हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणी करायचा, ही लवंग जी आहे तर ती कोणत्या ठिकाणी ठेवायची, कशा प्रकारे ठेवायची आहे, तसेच कोणत्या चुका करायच्या नाहीत, ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, सर्वात अगोदर म्हणजे हा उपाय कोणीही स्त्री करू शकते, पुरुषसुद्धा हा उपाय करू शकतात. हा उपाय करताना तुम्हाला उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी लागणार आहे ते म्हणजे तुम्हाला एक लवंग आणि त्याप्रमाणेच तुम्हाला एक लाल कागद लागणार आहे किंवा तुम्ही लाल कापडसुद्धा घेऊ शकता. कागद घेतला तरी तो स्वच्छ आणि नवीनच असावा, कापड घेतलं तरीही ते आपल्याला नवीनच वापरायचं आहे आणि कॉटनचेच कापड आपल्याला वापरायचे आहे. आता ही लवंग आपण कुठे ठेवायची तर हे आपण पाहूया आणि यानंतर मी तुम्हाला या दिवशी गुढीला आपल्याला आवर्जून एक वस्तू बांधायची आहे, तो सुद्धा धनप्राप्तीचा अतिशय अचूक तोडगा आहे. तर हा तोडगा सुद्धा पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, फक्त व्हिडिओ स्किप न करता पहा. आता आपण पहिल्या उपायासाठी एक जी लवंग घेतलेली आहे बघा, आता आपल्याला ही लवंग सिद्ध करायची आहे आणि यानंतर ही लवंग तुम्हाला तुमच्या पर्स पॉकेटमध्ये ठेवायची आहे किंवा तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुम्ही एक ऐवजी 5 किंवा 11 लवंगसुद्धा घेऊ शकता, परंतु 5-11 लवंगा नाहीत घेतल्या, फक्त एक लवंग घेतली तरीसुद्धा चालेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा आपण गुढी उभारणार आहे तर यानंतर हा उपाय करायचा आहे आणि काही कारणाने तुम्हाला सकाळी हा उपाय करणे शक्य झाले नाही तर संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता. संध्याकाळी माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ, जिला आपण तिन्ही सांजेची वेळ म्हणतो, या वेळेला केला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला आसन घेऊन देवघरासमोर बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. हा उपाय करताना दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे, आपल्याला अगरबत्तीसुद्धा लावायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्ही जे लाल कापड किंवा लाल कागद घेतलेला आहे तर तो सुद्धा घ्यायचा आहे, एक लवंग घ्यायची आहे.
ही लवंग फूल असलेली अखंड असावी, फूल नसलेली किंवा तुटलेली लवंग उपायासाठी चालणार नाही. लवंग आपल्याला नवीनच घ्यायची आहे, यापूर्वी इतर गोष्टींसाठी वापरलेली लवंग आपल्याला घ्यायची नाही. उजव्या हातामध्ये ही लवंग घेतल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते म्हणायचं आहे. किमान 16 वेळेला म्हणा, परंतु 16 वेळेला म्हणणे आपल्याला शक्य नाही, वेळेअभावी जर असे असेल तर एकदा का होईना परंतु महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र जो आहे तर तो खूप प्रभावी मंत्र आहे, त्यामुळे आपल्याला हा मंत्र म्हणायचाच आहे. आता हा मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद प्रसिद श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद प्रसिद श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्ही जी लवंग उजव्या हातामध्ये घेतलेली आहे तर ती त्या कागदामध्ये किंवा तुम्ही कापड घेतलं असेल त्यामध्ये गुंडाळायची आहे, त्याची पोटली बनवायची आहे. कागद घेतला असेल तर तुम्हाला त्याची घडी घालायची आहे आणि माता लक्ष्मीचा तुमच्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्या माता लक्ष्मीच्या चरणाजवळ आपल्याला ही जी तुम्ही कागदामध्ये लवंग गुंडाळलेली आहे किंवा कपड्यामध्ये गुंडाळलेली आहे तर ही पोटली ठेवायची आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये धनप्राप्ती होऊ दे किंवा माझ्या पैशाच्या अडचणी दूर व्हाव्यात, माझ्या घरामध्ये तुझं कायमचं वास्तव्य राहू दे, तुझी आमच्यावरती कृपा राहू दे, तुझा आशीर्वाद आमच्यावरती राहू दे, तर अशी प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला यानंतर दुसऱ्या दिवशी ही जी पोटली आहे तर ती आपल्याला आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही जेव्हा देवपूजा करणार त्या अगोदर उचलायची आहे. पुन्हा एकदा माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि तिजोरीमध्ये किंवा तुम्ही तुमच्या पर्स पॉकेटमध्ये किंवा दुकानात, व्यवसायाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुमचा पैशाचा गल्ला आहे तर त्या ठिकाणी ठेवू शकता. घरामध्ये पैसा येत नाही, कर्ज फिटत नाही, अडकलेले पैसे परत मिळत नाहीत, तर यासाठी अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. आणि आपण जो कमलात्मक मंत्र म्हणतो तर तो अतिशय प्रभावी मंत्र आहे. तर असा साधा सोपा एक लवंगेचा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. यानंतर आपल्याला संध्याकाळी तुळशी मातेजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे बघा, हा तुपाचा दिवा लावताना या दिव्याची वात उत्तर दिशेला करायची आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये तुम्हाला फूल असलेल्या 2 लवंगा घ्या किंवा एक लवंग घेतली तरीसुद्धा चालेल. माता लक्ष्मीचं स्मरण करा, तुमची समस्या सांगायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्यात आणि ही जी लवंग आहे तर त्या आपल्याला दिव्यामध्ये टाकायची आहे आणि दिवा जो आहे तर तो आपल्याला पूर्णपणे जळू द्यायचा आहे. जेव्हा हा दिवा शांत होईल, विजेल तर तेव्हा हा दिवा आपल्याला तुळशी मातेपासून उचलायचा आहे. यातील लवंग असेल, वात असेल तर ती मातीमध्ये तुम्ही दुसऱ्या दिवशी विसर्जित केली तरीसुद्धा चालेल आणि दिवा पुन्हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी तुळशी मातेजवळ एक तुपाचा दिवा लावून त्यामध्ये सुद्धा आपल्याला 2 फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत. त्यासोबत तुम्ही एक कापूर, एक वेलचीसुद्धा टाकू शकता, कारण ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचे काम करत असतात. तर असे हे लवंगाचे उपाय तुम्ही करू शकता. त्याप्रमाणेच तुम्हाला या दिवशी गुढीला एक वस्तू बांधायची आहे. माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या कवड्या असतील, गोमती चक्र, कमळगट्ट्याचे मणी, लवंग, वेलची, पिवळी मोहरी असेल जी नकारात्मकता नष्ट करते, तर अशा सर्व वस्तू यासोबत काही नाणी, तर अशा सर्व वस्तू एका पोटलीमध्ये भरून ही पोटली आपल्याला गुढीला बांधायची आहे आणि ही पोटली तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर हा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे की तुम्ही ही वस्तू कशी बांधायची आहे, कोणत्या प्रकारे बांधायची आहे. तर तो जो व्हिडिओ आहे तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि तो सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. ही वस्तू गुढीला बांधल्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये बरेचसे जे प्रश्न आहेत तर ते मार्गी लागतात, आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या कमी होत असतात.